नमस्कार. आम्ही आमच्या छोट्याशा शाळेमध्ये एक बचत बँक बनवलेली होती. एक खरड्यापासून एक बॉक्स तयार केला आणि त्यानंतर एक रजिस्टर केलं. विद्यार्थ्यांच्याच हातात हे रजिस्टर होतं. विद्यार्थ्यांनीच काय केलेलं आहे, ज्यांनी जेव्हा पैसे टाकलेले आहेत, आमच्या बचत बँकेचे एक मॅनेजर होते, एक कॅशियर होते. तर ही तू कोण होती बेटा? ही सानिया जी आहे ती कॅशियर होती. ती फक्त इथं नावं लिहायची रजिस्टरवर. आणि आपली जी सिद्धी आहे, ती सिद्धी काय होती? मॅनेजर होती. सिद्धीकडे पोरं पैसे द्यायचे आणि ती बचत बँकमध्ये टाकायची. वर्षाच्या शेवटी आम्ही एक 4 महिन्यासाठी हा उपक्रम सुरू केलेला होता. तर 4 महिन्यामध्ये विद्यार्थ्यांची नावं प्रत्येक महिन्यानुसार लिहिलेली आहेत आणि पैसे सुद्धा टाकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आज सत्राचा शेवटचा दिवस आहे, म्हणून आम्ही काय करणार आहे, आमची बचत बँक ओपन करणार आहे आणि ज्यांचे जेवढे पैसे जमलेले आहेत तेवढे पैसे विद्यार्थ्यांना वापस मिळणार आहे. जेणेकरून विद्यार्थ्यांना या उपक्रमामुळे काय होतं, बचतीची सवय लागते. आई वडील खाऊसाठी पैसे देतात, ते पैसे इकडे तिकडं वेस्ट चॉकलेट खाऊन दात खराब करण्यापेक्षा विद्यार्थी शाळेत आणून बॉक्समध्ये टाकतात आणि त्यांना बचत करायची नक्कीच सवय लागते. उपक्रम खूप छोटासा आहे, पण यामधून खूप काही शिकण्यासारखं आहे. चला पाहूया, आता आपण बॉक्स ओपन करूया. कैची होती ना रे?
शिक्क्याच्या डब्यात पाहिजे.
स्टॉप कर थोडंसं. एक विशेष म्हणजे आमची बचत बँक कधीच कपाटात राहिली नाही, बाहेरच बचत बँक असून माझे विद्यार्थी इतके प्रामाणिक आहेत की कधीही कुणा स्वतःहून कधी टाकले म्हणलं नाही किंवा न टाकता पैसे टाकले म्हणलं असं म्हटलेलं नाही आहे. तर ह्या बचत बँकेमध्ये आम्ही छोटीशी अशी थोडेसे पैसे जमा केलेले आहेत. चला तर पाहूया किती पैसे जमलेले आहेत. आणखी आहे का रे? हे एवढे पैसे जे आहेत ते विद्यार्थ्यांनी जमा केलेले आहे. आता आम्ही काय करणार आहे, विद्यार्थ्यांचा हिशोब करणार आहे. हिशोब करणार आहे आणि त्यानुसार प्रत्येक विद्यार्थ्यांची जेवढी काही रक्कम आहे तेवढी रक्कम विद्यार्थ्यांना परत मिळणार आहे. उपक्रम कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा उपक्रम आवडला असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या शाळेत नक्कीच राबवा. यामुळे विद्यार्थ्यांना बँकेचं महत्त्व, बँकेचं चलन कसं भरायचं, आम्ही चलन सुद्धा विद्यार्थ्यांकडून भरून घेतलेले आहे. चलन कसं भरायचं हे सुद्धा विद्यार्थ्यांना समजतं. काही काही लोक खूप मोठे होतात पण त्यांना साधं बँकेत गेलं तर भीती वाटते, चलन भरता येत नाही, स्लिप भरता येत नाही. पण या छोट्याशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना आर्थिक साक्षरतेचं ज्ञान सुद्धा नक्कीच मिळतं. Thank you so much. धन्यवाद.